आणि पाहुणे आठ आहे. हो, नवले हात वरती कर. उस्मानाबादचा पोरगा, गरीबाघरचा, गरीबाघरी मर्दून आणि पुरुषार्थ नांदतो. उसेन बोल्ट गरीबाघरचा, मेरी कॉम गरीबाघरची, मारुती माने गरीबाघरची आणि हा अमोल नरळे हा गरीबाघरचा. अशी कुस्ती सुरुवात होत्या. पंच म्हणून शामराव माने वरोड यांची नियुक्ती आहे. शामराव तात्यांची नियुक्ती झालेली आहे. तिकडे काही झालेलं नाही अजून. अण्णा गुडघा तर टेकलाय का? हा, आता काय, आता आम्ही काय बोलायचं सांगा. माणसं हुडकत यायला पाहिजे, हुडक. त्याच्या करंट पार आहे ना. ते पोरग जय पराजयची पर्वा करत नाही. आणि निकळ निकळ, छडी टांग छडी टांग. हो हो, काय केलं बघितलं का? नरळे निकालला घुसला होता आणि पुरेपूर त्याचा फायदा घेतला नवलेनं आणि छडी टांग लावली. टाळ्या करा की जरा. अशा कुस्तीला टाळ्या करणार नाही कुणाला करणार? सुनील नवले, शिवराम दादा तालीम पुणे विजय झाला.